अलीगडहून जेव्हा शिक्षण पूर्ण झालं त्याच्यानंतर मी असं ठरवलं की आपण थोडं लवकरात लवकर कसं काम करू शकतो, लवकरात लवकर आपण सेटलमेंट कशी होईल. तेव्हा गुजरातचा असा ट्रेंड होता की ट्रस्ट हॉस्पिटल खूप जास्त होते गुजरातमध्ये. त्या मित्रांकडनं मला कळलं की गुजरातला ट्रस्ट हॉस्पिटल आहेत आणि आपण त्याच्यात जर लगेच जॉब घेतला तर आपण कन्सल्टंट लगेच बनून आपण आपलं प्रॅक्टिस आणि करिअर लगेच चालू करू शकतो. तर त्यामुळे मी त्या विचाराने तिथं गेलो आणि कडी कलोलला मी 2 वर्ष त्या पद्धतीने काम केलं. तिथं काम करत असताना जे गुजरातचा जो मोदींचा जो गुजरात मॉडेल म्हणतो आपण, त्याचा जवळून अभ्यास आणि त्याचं निरीक्षण करायला <coughs> मला भेटलं. त्याच्यात प्रामुख्याने असं होतं की जे रोड होते त्या म्हणजे 2011-12ला जे त्यांनी काम केलं होतं तिथं, तेव्हा त्यांची दुसरी टर्म झाली होती, दुसरी टर्म चालू होती समजा, आणि माझ्यासमोरच तिथं तिसऱ्या टर्मसाठी त्यांचं इलेक्शन झालं होतं. योगायोगाने ते पण मी त्या याच्यात सगळ्या गोष्टींमध्ये साक्ष म्हणून माझी आहे तिथं. तर प्रामुख्याने काम जर बघितलं आपण, ते रोड इन्फ्रास्ट्रक्चर जे होतं ते खूप अप्रतिम होतं. म्हणजे ज्या ठिकाणी आजसुद्धा महाराष्ट्रात जिथं ग्रामीण भागात कच्चे रस्ते आहेत आणि खूप अरुंद कच्चे रस्ते दिसतात, तर तशा भागांमध्ये सुद्धा 2010च्या आधीच मोदींनी पक्के रस्ते आणि रुंद रस्ते जिथं 2 गाड्या आरामात जाऊ शकतील, म्हणजे शहरी भाग कोणता आणि ग्रामीण भाग कोणता हे सुद्धा आपल्याला <clears throat> जर रस्ते बघितले तर लक्षात येत नव्हतं. तेव्हा माझ्याकडे एसेंट गाडी होती, हुंडाई एसेंट सिडान. तर त्या गाडीचं कुठले बी एकदा रोड लागल्यावर टॉप गिअर टाकला तर दुसरं गाव येईपर्यंत आपल्याला गिअर बदलायची गरज पडत नव्हती. आणि बाकी जसं गॅस कनेक्शन, तिथं गॅस पाईपलाईन होत्या तेव्हाच प्रत्येक घरी गॅसचं मीटर राहायचं, LPG gas जो होता तो, तर त्याला ते सिलेंडर आणा आणि सिलेंडर बदलवा, सिलेंडर संपलं, हा कधी विषय नव्हता. इलेक्ट्रिसिटीचं पण तसंच 24 तास लाईट शेतकऱ्यांसाठी पण. आणि जसं प्रायव्हेट बँका ज्या आहेत, ॲक्सिस बँक किंवा HDFC यांच्या ग्रामीण भागातसुद्धा ATM आजपासून 12-15 वर्षापूर्वी होतेच गुजरातमध्ये. तर प्रामुख्याने शहरी भाग आणि ग्रामीण भाग याच्यात जास्त बदल तिथं दिसत नव्हता. जसं आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये बऱ्याच सुविधांचा अभाव आपल्याला दिसतो आहे आता, तसं तिकडे तेव्हा जाणवत नव्हतं.